विधान भवनात मराठा आरक्षण विधेयक एकमताने मंजूर झालंय.
मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीतलं आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
याआधी दोन वेळेस असंच काहीसं आरक्षण मराठा समाजाला देण्यात आलं होतं. फरक फक्त काही टक्क्यांचा आणि मुख्यमंत्र्यांचा होता. पण आता हे आरक्षण कोणत्याही कोर्टात जरी गेलं तरी टिकणारच असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दाखवला आहे. हे आरक्षण कोर्टात टिकवण्यासाठी मोठमोठ्या वकिलांची फौजसुद्धा तयार ठेवली आहे आणि सरकार कोणत्याही परिस्थितीत आरक्षण टिकवण्यासाठी कटिबद्ध असल्याचंही शिंदेंनी बोलून दाखवलंय. इकडे मनोज जरांगे सगळे सोयरे शब्दावर अडून आहेत. आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण द्यावं व या दहा टक्क्याच्या आरक्षणाचं मागच्या वेळेस दोनदा जे झालं तसंच यावेळेसही कोर्टात होईल असं म्हणून सरकारवर निशाणा साधलाय. मग अशात सरकारने खरंच मराठा समाजाला टिकणारं आरक्षण दिलंय की नुसतं निवडणुकीपुरतं गाजर दाखवलंय असा प्रश्न पडतो. आणि याच प्रश्नाचं उत्तर पाहूयात या व्हिडिओमध्ये. मुंबईत अण्णासाहेब पाटलांनी सुरू केलेला मराठा आरक्षणाचा लढा आजही चालूच आहे. मागील बेचाळीस वर्षांच्या प्रवासात मराठा समाजाला आत्ताचे धरून तीनदा आरक्षण देण्यात आलंय. दोन हजार चौदामध्ये पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना नारायण राणे समितीने मराठा समाज हा शैक्षणिक व सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचे सिद्ध करून सोळा टक्के आरक्षण दिलं होतं, तेही असंच कायदा मंजूर करून. पण ते कोर्टात चॅलेंज झालं आणि कोर्टाने मराठा समाज कोणत्याही दृष्टीने मागास नाही म्हणून ते रद्द केलं. तर दुसऱ्या वेळेस दोन हजार अठरामध्ये देवेंद्र फडणवीसांनी गायकवाड समितीच्या डेटावरून दोन हजार चौदामध्ये जसं दिलं होतं तसं सेम सोळा टक्के आरक्षण दिलं. यावेळेस सुद्धा ते हायकोर्टात चॅलेंज झालं, पण हायकोर्टाने रद्द करायच्या ऐवजी सोळा टक्क्यावरून तेरा टक्क्यावर आणत ते वैध ठरवलं. तेव्हा काही दिवस त्या आरक्षणाचा फायदा मराठा समाजाला मिळाला, पण या आरक्षणाचा प्रश्न सुप्रीम कोर्टात गेल्यावर तिथं मात्र ते टिकलं नाही. आणि तिसऱ्या वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मराठा समाजाला शैक्षणिक आणि सरकारी नोकऱ्यांसाठी दहा टक्के आरक्षण दिलं आहे. मग आता हे आरक्षण हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात कशावरून टिकेल या प्रश्नाचं उत्तर देताना शिंदे म्हणतात की मागच्या वेळेस जे आरक्षण देण्यात आलं होतं ते सुप्रीम कोर्टाने काही त्रुटीमुळे रद्द केलं, म्हणून मग आम्ही त्या त्रुटीवर यावेळेस प्रामाणिकपणे काम केलं आहे. मागे दोन वेळेस वेगवेगळ्या आयोगामार्फत सॅम्पल सर्वे करून आरक्षण देण्यात आलं होतं, पण यावेळेस आम्ही संपूर्ण एक्सटेन्सिव्ह सर्वे करत तब्बल अडीच कोटी लोकांचा सर्वे केला आहे. म्हणून मग यावेळेस हायकोर्टातच काय तर सुप्रीम कोर्टात सुद्धा हे आरक्षण टिकणारच असं शिंदेंनी सभागृहाला आश्वासित केलंय. आत्ता शिंदेंनी कितीही आश्वासनं दिली तरी हे आरक्षण कोर्टात टिकेल की नाही हे आपल्याला वेळच सांगेल, पण तोपर्यंत मराठा समाजाला या आरक्षणाचा कुठे फायदा होईल ते पाहू. सर्वप्रथम मराठा समाजातील युवकांना या आरक्षणाच्या अंतर्गत सर्व शासकीय नोकऱ्यात जसं सरकारी शाळा, जिल्हा परिषद कार्यालय, क्षेत्रीय कार्यालय, मंत्रालय, विद्यापीठ व एम पी एस सी अंतर्गत भरल्या जाणाऱ्या सर्व जागांमध्ये दहा टक्के पद आता मराठा समाजासाठी राखीव राहतील. तर शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा सर्व सरकारी संस्थांमध्ये दहा टक्के आरक्षणाचा फायदा मराठा समाजाला मिळेल. सरकारने मराठा समाजाची ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी फेटाळून एक स्वतंत्र प्रवर्ग तयार करून शैक्षणिक व नोकऱ्यासाठी आरक्षण दिलंय. पण ज्या सवलती ओबीसी प्रवर्गाला मिळत आहेत त्या आरक्षण मिळून सुद्धा मराठा समाजाला मिळणार नाहीत.
सोबत हे आरक्षण केंद्रातील कोणत्याही नोकर भरतीसाठी किंवा शिक्षणासाठी लागू होणार नाहीये. O B C, S C, S T यासारख्या वर्गांना मिळणारे राजकीय आरक्षण सुद्धा मराठा समाजाला मिळणार नाहीये. आणि याचं कारण सांगताना सरकारने सांगितलं की मराठा समाजाचं राजकीय संख्याबळ आधीच पुरेसं असल्याने हे आरक्षण फक्त शिक्षण आणि नोकरीकरिता देण्यात येत आहे. तर मनोज जरांगे पाटलांच्या मागणीप्रमाणे ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळालं तर ओबीसीला जेवढ्या सवलती आहेत तेवढ्या सर्व मराठा समाजाला मिळतील आणि त्या फक्त राज्यात नाही तर केंद्रात सुद्धा. पण जरांगे पाटील ज्या सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेवर उपोषणाला बसले आहेत त्या अधिसूचनेवर जवळजवळ सहा लाख आक्षेप म्हणजे हरकती नोंदवल्या आहेत आणि त्याच अधिसूचनेच्या हरकतींवर काम चालू आहे असं सांगून सगळे सोयरे व ओबीसीतून आरक्षणाचा मार्ग तुर्तास तरी सरकारने बंदच केला आहे. इकडे शिंदेंनी दिलेल्या आरक्षणाचं स्वागत उद्धव ठाकरेंनी केलंय, पण सोबत ज्या नोकऱ्यांसाठी आरक्षण दिलंय त्या नोकऱ्या कुठे आहेत असा सवाल देखील केलाय. आणि खरंच आज राज्यातीलच नाही तर देशातील सरकारसुद्धा बेरोजगारी, वाढती महागाई, शिक्षणाचा स्तर, आरोग्य समस्या, गरिबी व भुकमरी, शेतकऱ्यांच्या समस्या अशा मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष करून आपल्या पक्षासाठी किंवा स्वतःच्या राजकीय करिअरसाठी जातीयतेचा किंवा आरक्षणासारख्या संवेदनशील मुद्द्यांचा आधार घेत आहे. मी मागे सुद्धा मराठा समाजाला आरक्षण देणं शक्य की अशक्य या व्हिडिओत सांगितलं होतं की सरकार मराठा समाजाला नक्की आरक्षण देईल, पण जसं दोन हजार चौदा व दोन हजार अठराला निवडणुका तोंडावर आल्यावर दिलं होतं तसं दोन हजार चोवीसला देखील दिलं जाईल आणि पहा आज तेच घडतंय. मग आता या सगळ्यातून एकच निष्कर्ष निघतो की सर्वच सरकारांना किंवा मुख्यमंत्र्यांना मराठा समाजाला निवडणुकीपुरतं खुश करायचं आहे. तुम्हाला काय वाटतं, यावेळेस दिलेलं आरक्षण कोर्टात टिकेल की नाही व ओबीसीतून आरक्षण मिळाले पाहिजे ही जरांगेंची मागणी तुम्हाला पटतीये का, हे मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि या व्हिडिओतून तुम्हाला चांगली माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबत चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सबस्क्राईब केल्याने तुमचा काही तोटा होणार नाहीये, उलट आम्ही अशीच खरी माहिती देणारे व्हिडिओ जास्त बनवून तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचू शकू. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.